नमस्कार, मी Anil Banne स्वागत करतोय आपल्या संचित TV न्यूजमध्ये. शेतकरी बंधूंना आज आपण माहिती घेणार आहोत ते म्हणजे साहिवाल गाय फार्मबद्दल. साहिवाल गाईचं व्यवस्थापन कसं करतात, साहिवाल गाईचं दूध किती असतं, साहिवाल गाईच्या दुधापासून वेगवेगळे प्रोडक्ट कोणकोणते बनवू शकतो आणि एकंदरीत साहिवाल गाईचं व्यवस्थापन करत असताना चाऱ्या पाण्याचं व्यवस्थापन कसं असावं, किती क्षेत्र आपण किती गायींना किती क्षेत्र ठेवावं याची एकदम सविस्तर A to Z माहिती आता आपण घेणार आहोत. आता आपल्यासोबत शेतकरी आहेत पोतनिसाचे वडगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथील मोहन बरगुडे. त्यांच्याकडून आता आपण माहिती घेतोय साहिवाल गाईबद्दल.
नमस्कार, मी मोहन महादेव भरगुडे आणि माझ्यासोबत माझ्या सुविध पत्नी सौ छबुताई मोहन भरगुडे आहेत. मी वडगाव पोतनीस, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा या ठिकाणचं एक ऐतिहासिक गाव. या गावाला मंदिरांचं गाव म्हटलं जातं. पंत सचिव यांचं एक मोठं संस्थान या ठिकाणी होतं. मोठमोठे वाडे या ठिकाणी प्राचीन काळचे होते, आता ते नामशेष झालेत. पण या ठिकाणी मी माझा साहिवाल गायींचा गोठा आणि त्यापासून मिळणारं दूध व दुधाचे उत्पादन या ठिकाणी घेत असतो. या गायीचं नियोजन करताना मुळात त्याच्या अगोदर मी माझा गोठा जून 16मध्ये चालू केला. तत्पूर्वी आम्ही देशी गायी, म्हणजे भारतीय वंशाच्या ज्या गायी आहेत त्या गायींच्या संदर्भामध्ये आम्ही बराचसा अभ्यास केला. माझे एक मित्र श्रीयुत मंगल अकोले, आम्ही दोघांनी ठरवलं की आता आपल्याला गायी आणायच्या तर कोणत्या आणाव्यात, कोणत्या गायी दुधाला चांगल्या उपजाऊ आहेत, कोणत्या गायी चांगलं दूध देतील, भारतीय वंशाच्या नक्कीच कोणत्या गायी आहेत. तर आम्हाला असं वाचनामध्ये आलेलं होतं की भारतीय देशामध्ये आपल्या मूळच्या 130 ते 140, नक्की आकडा काही कोणाला सांगता येत नाही आहे, कुठे लिहून ठेवलेलं तसं दिसत नाही आहे किंवा तशी मोजदाद झालेली दिसत नाही आहे, परंतु सर्वसाधारण 130 ते 140 या दरम्यान त्या आपल्या भारतीय वंशज जाती होत्या. मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्या भारतामध्ये धवल क्रांती म्हणजे दुधाची क्रांती हा विषय शासनाने घेऊन मोठ्या प्रमाणात दूध निर्मिती करण्यासाठी परदेशातून जर्सी आणि होल्स्टन फ्रिझन जातीच्या गायी मागवल्या, त्यांचे सिमेन्स मागवले आणि ते सिमेन्स आपल्या भारतीय वंशाच्या गायींना भरून त्या गायी आपल्या संकरित केल्या गेल्या. कालाच्या ओघामध्ये या गायी बऱ्यापैकी आपल्या भारतीय वंशाच्या नष्ट झाल्या आणि मोठ्या प्रमाणात आपल्या भारतामध्ये जर्सी आणि संकरित गायीचं उत्पादन चालू झालं. तर प्रत्यक्षात या गायींच्या दुधापासूनचा होणारा लाभ आणि होणारी हानी हे कधीच कोणी ध्यानात घेतले नाही. जेव्हा आता न्यूझीलंडसारख्या देशामध्ये किंवा अन्य देशामध्ये दुधापासून लोकांना, मुलांना होणारे आजार ध्यानात आल्यानंतर सर्व लोक भारतीय वंशाच्या गायींच्याकडे वळाले. म्हणजे आपल्या ताटात असून आपल्याला कधी कळलं नाही की आपण काय खातो आणि काय नाही ते. लोकांनी सांगितल्यानंतर, बाहेरच्या देशांनी सांगितल्यानंतर आपल्या ध्यानात आलं की आपण आता भारतीय वंशाच्या म्हणजे आपल्या वंशाच्या गायींच्याकडे आपण वळलं पाहिजे, त्यांची दूध निर्मिती केली पाहिजे. आणि हा उद्देश डोळ्यात ठेवून आम्ही दोघांनी पंजाबमधून खरं पाहिलं तर पंजाब आणि पाकिस्तान बॉर्डरच्या ह्या मूळच्या गायी आहेत. गायी अत्यंत दुधाळू आहेत, गरीब आहेत, दूध शांतपणे काढून देतात. त्यांना चारा खाताना किंवा इतर अन्य कोणतेही त्रास नाही आहेत. त्यांना आजारसुद्धा कोणत्या प्रकारचे होत नाहीत. सर्वसाधारण 1 मायनस डिग्री ते 50 डिग्रीच्या तापमानामध्ये त्या गायी अत्यंत सुरक्षित राहतात. सुदैवानं आपल्याकडील तापमान हे 7 डिग्री कमीत कमी आणि जास्तीत जास्त 42-44 यापर्यंत असतं. ह्या सर्व गायी सर्व हे आणि ह्या गायी आपण आणल्यानंतर या आपल्या तापमानात सामावतील का हा प्रश्न होता. परंतु आपलं तापमान, त्यातलं तापमानांची जर दरी सांभाळली गेली तर आपलं अत्यंत उत्कृष्ट असं वातावरण आहे. आणि या वातावरणात आता हा तुम्ही माझ्या गायींचा गोठा पाहताल, सगळ्या गायी माझ्या सुदृढ आहेत. आता याच्या मागचं एक कारण आहे, शेतकऱ्यांनी जेव्हा नुसतं गायी आणून आपल्या दावणीला बांधून नुसतं दुधाचा विचार करून जमणार नाही आहे, तर दूध मिळत असताना त्या गायींचं आरोग्य जपणं महत्त्वाचं आहे. त्यांचा आहार किती आहे, त्यांना आपण किती प्रकारचा आहार देतो. बऱ्याच वेळा आपला शेतकरी काय करतो, 1-2 गायी असतील त्या घेतो, बांधावरती जातो, खुंटी ठोकतो, त्या खुंटीला गाय बांधतो आणि त्याला वेळ वेळ मिळेल तेव्हा तिला पाणी देतो, ती खुंटी बदलून दुसरीकडे पाहतो. परंतु मुळात तिच्या तोंडाला कितपत चारा येतो, तिच्या पोटामध्ये कितपत जातो हे पाहिलं जात नाही आणि तिच्यापासून आपण मोठ्या दुधाची अपेक्षा करतो, पण ते शक्य होत नाही आहे. मग ह्याला काय पर्याय आहे? तर सर्वसाधारण हा आपण बंदिस्त गोशाळा किंवा त्याच्या जोडीला खुले हे वातावरणसुद्धा आपण ठेवलेलं आहे. पावसाळा असेल तर गायी आपण गोठ्यामध्ये ठेवतो, उन्हाळा असेल तर रात्रीच्या गायी बाहेर सोडतो, दिवसा गोठ्यामध्ये ठेवतो. परंतु सर्वसाधारण आपला शेतकरी ते गायी त्याची उन्हाळा असो पावसाळा असो त्याची शेतामध्ये कुठेतरी खुंटी ठोकलेली असते, मग ती व्यवस्थित चारा खात नाही, मग व्यवस्थित चारा खात नाही, व्यवस्थित दूध देत नाही. मग याबद्दल आमचा थोडासा अभ्यास केल्यानंतर असं ध्यानात आलं की गायांना आरामाची सुद्धा गरज आहे, त्यांना रवंथ करता आली पाहिजे. आणि जर त्यांनी पुरेशी रवंथ नाही केली तर तिच्या खाल्लेल्या अन्नाचं पचन होणार नाही आणि पचन जर चांगलं झालं नाही तर त्याचं पचनाचं दुधात रूपांतर होत नाही. दुधात रूपांतर होण्यासाठी तिचं पचन झालं पाहिजे, रवंथ झाली पाहिजे आणि त्यासाठी तिला आराम मिळणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही आमच्या गायांच्या बाबतीत पहाटे 5 वाजता त्यांना चारा देतो आणि दुसरा चारा संध्याकाळी 5 वाजता देतो. एकूण चाऱ्याचं प्रमाण एका गाईला 30 किलो चारा आहे. 30 किलोमध्ये ओला चारा हा 20 ते 22 किलो, 5 ते 7 किलो हा वाळका चारा आणि त्याच्या जोडीला आंबोन म्हणा, सुग्रास म्हणा, असे पौष्टिक जे घटक आहेत जेणेकरून गाईचं कॅल्शियम कमी झालं असेल तर ते भरून काढता येईल. त्यामध्ये गूळ आहे, सरसोचं तेल म्हणजे मोहरीचं तेल आहे, थोडे थोडे अल्प अल्प प्रमाणामध्ये ते दिलं तर गाईचं जी स्किन म्हणतो, कातडी म्हणतो, अत्यंत तजेलदार दिसते आणि तुम्हाला त्या गाईकडं तुम्हाला समाधानपूर्वक पाहता येतं. आता राहिला प्रश्न दुधाचा. आपण बरंचसं याच्यावरती चर्चा केली. दूध जर ह्या साहिवाल गाईचं पूर्व रेकॉर्ड 1924चं जर बघितलं तर माझ्याकडे एक व्हिडिओ क्लिप आली होती, त्यामध्ये 1924 साली एका गाईचं 22 लिटर एका दिवसाचं दूध आहे. म्हणजे सर्वसाधारण जर व्यवस्थित नियोजन केलं, ओरिजिनल भारतीय वंशाची जर साहिवाल गाय जर असेल तर त्यांचा आकडा जरी सोडला तरी माझ्याकडे प्रत्यक्षात पाहिलं तर 10 ते 14 लिटरपर्यंत दूध देतात. त्यासाठी तुम्हाला व्यवस्थित नियोजन केलं पाहिजे. मी आता सांगितलंच, आहार व्यवस्थित पाहिजे, वेळच्या वेळ पाणी दिलं पाहिजे, ऊन वारा सावली यापासून त्याला सांभाळता आलं पाहिजे आणि या सर्व गोष्टी घेतल्यानंतर तुम्हाला गाया तुमच्या सुदृढ ठेवता येतात, दूध तुम्हाला चांगलं मिळतं. अगदी नाही म्हटलं तर कमीत कमी 8 ते 10 लिटर दूध एका गाईचं कुठे जात नाही. आता राहिला त्याचा मार्केटिंगचा प्रश्न. बऱ्याच लोकांना असं वाटतं की एवढा मोठा आपण गोठा बांधायचा, त्यामध्ये गायी आणायच्या, प्राणी आणायचे आणि त्यांना सांभाळायचं, हे करत असताना माझं दूध खपेल का, हा शेतकऱ्याच्या पुढचा मोठा प्रश्न आहे. आज जर्सी होल्स्टन या गायांचं तुम्ही फॅट बघितलं तर HFचं म्हणजे होल्स्टन फ्रिझनचं फॅट 2.5-3च्या पुढे जात नाही आहे. जर्सीचे फॅट 3-4, 3.5च्या आसपास असते. मग आपल्या ज्या खाजगी डेऱ्या आहेत, खाजगी दूध संस्था आहेत, त्यांना हे दूध जातं, तेव्हा ते दूध घेताना तुमच्या फॅटच्या हिशोबाने दूध घेतात आणि त्यामध्ये तुमची फॅट व्यवस्थित राहिली नाही तर तुमचा दुधाचा भाव अगदी 17-18 रुपयेपासून 20, 22, 25 रुपयेपर्यंत जातो. म्हणजे तुम्हाला पुरेसं त्याचं उत्पादन मिळत नाही. आपण जर थोडक्यात ग्राह्य धरलं की एक माझी HF गाई त्यांच्या संपूर्ण 10 महिन्याचा आपण जर कालावधी पकडला, माझी गाई 10 महिने दूध देते, किंवा मग अगदी कमीत कमी आपण पकडूया 10 महिने दिलं तर 200 दिवस जर आपल्या गाईनं दूध दिलं, एक उदाहरण म्हणून सांगतो मी, तर आपली HF किंवा जर्सी गाय 10 लिटर पर डे या हिशोबाने दिलं तर 2000 लिटर दूध आपली एका वेताला गाय देते. जर्सी आणि HFचं मी सांगतोय. त्या गाईला तुम्हाला बाजारभाव ॲव्हरेज नाही 18 नाही 25 20, आपण 20 रुपये ॲव्हरेज रेट जर पकडला तर 2000 गुणिले 20 बरोबर तुम्हाला 40,000 रुपये एका गाईचे मिळतात. आता आपण देशी गाई, साहिवाल गाई, आता याच्यामध्ये देशी गाईमध्ये साहिवाल आहे, गीर आहे, थारपारकर आहे, कांक्रीज आहे, लाल सिंधी आहे, देवणी आहे, कंधार आहे, अशा बऱ्याचशाच देशी गाईच्या दुधाळू गाई आजही शिल्लक आहेत. त्या गाई चांगल्या प्रकारे देतात, दूध देतात, त्यांचं नियोजन चांगल्या प्रकारे असेल चांगल्या प्रकारे ते दूध देतात. मग आता हे देशी गायींच्या दुधाचं कसं तुम्ही ॲव्हरेज केलं, काय रेट मिळतो, काय रेट मिळाल्यानंतर तो तुम्हाला परवडतं? मग आम्ही आमच्या शेतकरी मित्रांना सांगतो की बाबा आपली गाई 5 लिटरच दूध देते दिवसाला, 5 लिटरच दूध देते. 5 लिटर दुधाने आपण 200 दिवसाचं जर पकडलं तर 1000 लिटर दूध आपलं होणार आहे.
जर्सी HFचं दूध होतं आहे 2000 10 लिटरप्रमाणे. आपल्या गाईचं 5 लिटर आपण कमीत कमी पकडतो आहे, ते होतं आहे 1000 लिटर. त्याला 40 रुपयांनी जर गुणलं आपण तर 1000 गुणिले 40 म्हणजे 40,000 रुपये. पहा, इकडे 40,000 होतात, इथे 40,000 होतात. परंतु या गायींना, आपल्या देशी गायींना आजार नाममात्र असतात. जवळपास माझा आजपर्यंतचा 5 वर्षाचा अनुभव आहे, माझ्या गायींना चुकून एखाद्या गायीला आजार झाला असेल, अन्यथा आजार नाही. म्हणजे माझा दवाखान्याचा डॉक्टरचा खर्च झिरो म्हणलं तरी चालेल, आलाच तर 1-2 टक्क्याच्या पुढं जात नाही आहे. म्हणून या गायींना आपले आजार नाहीच आहे. परंतु जर्सी, होल्स्टन, फ्रिझन याच गायी जेव्हा व्यातात, ते जेव्हा पिल्लाला जन्म देतात तेव्हापासून त्यांचं कॅल्शियम डाऊन होतं आणि त्यांना डॉक्टरची गरज भासायला सुरुवात होते. मला जर्सी होल्स्टनचा अनुभव जरी नाही तरी माझे मित्र ज्यांच्या आहेत त्यांच्याकडे जाऊन त्यांच्याकडून घेतलेल्या माहितीनुसार मी सांगतो की सर्वसाधारण एका जर्सी किंवा HF गाईला 1000 ते 2000 हा महिन्याला खर्च येत असतो. मग आपण 200 दिवसासाठी जर हा खर्च कॅल्क्युलेट केला तर आपल्याला जर्सी गाईचं येणारं उत्पादन 25 ते 30 हजारपर्यंतच येतं. पण हे 40,000 तुमचं राहतं. शिवाय हे गोमूत्र देशी गायींचं माझे अनुभव आहेत, माझे निघालेले शेतातून गोबर गॅस प्लॅन्टची स्लरी आहे, शेण आहे, गोमूत्र आहे. जेव्हा मी माझ्या शेताला वापरतो त्यातून येणारं, आता मी बाजरी माझी काढली, देशी बाई, माझे देशी वाण आहे, गावरान बाजरी आहे आणि त्याला कोणत्याही प्रकारचं खत नाही, फक्त या माझ्या देशी गायींच्या गोमूत्रावरती माझा भुईमुग आहे, त्यालाही कोणत्या प्रकारचं युरिया, सुफला वगैरे अशा प्रकारचे खतं टाकले आहेत, फक्त शेणखतं. अत्यंत उत्कृष्ट शेंग चांगली भरलेली आहे, माझं बाजरी अत्यंत चांगली आलेली आहे. हे फक्त आणि फक्त देशी गायींच्या शेण गोमूत्रामुळे होतं. दुसरं गोष्ट, गोमूत्र जे आहे ते मी 20 रुपये किलोनी गोमूत्र विकतो. आणि जे मी आता गोमूत्र झालं, त्याचबरोबर मी दुधापासून पनीर विकतो, तूप विकतो, दही विकतो आणि दूध तर आहेच आहे, कारण जे उरलेलं दूध आहे त्याचं बाकीचे घटक तयार करतो आणि जे काढलेलं दूध आहे ते बाजारात जे जातं 60 रुपये किलो या 60 रुपये लिटर याप्रमाणे विकतो. पुण्यामध्ये मी 80 रुपयेप्रमाणे विकतो. आता हा 60चा मी तुम्हाला सांगितलंच नाही गणित, मी 40 रुपयाचं गणित सांगितलं. मग 40 रुपयाच्या गणितामध्ये सुद्धा तुम्हाला जर शेण होस्टेलपेक्षा परवडतं, मग 60 रुपयाचं तुमचं गणित जर असेल तर तुम्ही नक्कीच फायद्यामध्ये आहात. शिवाय शेण जे आहे हे सर्व शेण माझी शेती 17-18 एकर असल्यामुळे मी माझ्या शेतीसाठी वापरतो. परंतु ज्याला शेती कमी आहे ना हा व्यवसाय करायचा आहे तर शेण 7,000 रुपये लिटर, 7,000 ट्रॉलीने सुद्धा मी शेण विकलेलं आहे आणि गोमूत्र 20 रुपये लिटरने विकतो. मग जर तुम्हाला शेती चांगल्या प्रकारे पिकवायची असेल, तुम्ही तुमच्या शेतकरी मित्रांना सांगितलं शेतीमध्ये ह्या गोमूत्राचा शेणाचा जर व्यवस्थित जर प्रयोग केला गेला तर तुम्हाला रासायनिक खतांची गरज भासणार नाही आहे. हा जो समज आहे की रासायनिक खताशिवाय शेती चांगली पिकत नाही आहे, तर रासायनिक खतांची शेती पड झालेली आहे. जेव्हा त्याला थोडक्यात आपण सलाईन लावलं तर माणसाला तरतरी येते, तसं शेतीला रासायनिक खतं टाकली तरच तरतरी येते, अन्यथा नाही येत. परंतु आपल्या देशी शेण, गोमूत्र ह्याचं व्यवस्थित नियोजन करून आपल्या शेताला नेहमीच जर टाकलं तर येणारं त्याचं उत्पादन बऱ्यापैकी या रासायनिक खतांच्या उत्पादनाच्या तुलनेमध्ये येतं. परंतु रासायनिक खतं टाकल्यानंतर जे उत्पादन मिळतं खातो, त्यामुळे बऱ्यापैकी आजार लोकांना झालेले आहेत असं मेडिकल सायन्स सांगतं. बऱ्याच ठिकाणी ती चर्चा असते, टीव्हीवर असते, बऱ्याच ठिकाणी न्यूजमध्ये असते. परंतु देशी आहार घेतल्यामुळे आज मी 60 वर्षाचा ग्रस्त आहे. माझ्या तब्येतीकडे जर तुम्ही पाहिलं तर आजही मी लोकांचं म्हणणे ठणठणीत आहे. याचं कारण हेच आहे की आम्ही लहानपणापासून नैसर्गिक शेती जे मिळणारं उत्पादन खातो आणि मी आत्ता माझ्या कुटुंबाला नैसर्गिक शेतीतून मिळणारं उत्पादनच देण्याचा प्रयत्न करतो, किंबहुना नाही. म्हणून तुम्ही तेल असेल, तेलबिया असतील, हे धान्य असेल तर नैसर्गिक ते पिकवा, चांगल्या गायी आपल्या दावणीला बांधा, आपला गोठा समृद्ध करा, आपली शेती समृद्ध करा, आपलं कुटुंब समृद्ध करा. एक समृद्ध झाला की दुसरा होतो, दुसरा झाला तिसरा होतो. हे समृद्धीचं जाळं हे असं विणलं जातं आणि सगळ्यांनी एकत्र येऊन जर केलं तर अधिकच उन्नतीच्या मार्गावरती आपण राहू. परंतु नाही कोणाला जमलं तर आपणही एखाद्याने जर तो वसा घेतला तर आपण पुढे नेला तर आपलं सर्वांचं कल्याण होईल.
ह्या गायींचं जर नवीन फार्म करायचं झालं तर किती गायींपासून सुरुवात करायला हवी?
कमीत कमी या गायींचं अगदी जर तुमच्याकडे एखाद्याकडे पैसे नसतील 5 गायीपासून करावं. कारण काय की जे सायकल जे चालू राहिलं पाहिजे तुमचं, ते जर नाही राहिलं तर तुमचा जो मेन टाईम येणारा तुमच्या ड्राय पिरियडमध्ये जो खर्च येतो तो खर्च कव्हर होत नाही. म्हणून जर अगदी करायचं असेल कमीत कमी 5, पण मी सल्ला देईन 10 गायीपासून करा. 10 गायीपासून तर तुमच्या समजा कंटिन्युअसली 3-4 गायी जर दुधाळ असतील तर तुमचा सर्व खर्च त्यातून भागला जातो. मग त्यामुळे तुम्हाला तूप असेल, आता तूप आम्ही 2000 रुपये 2500 रुपये किलो या दराने मी विकतो. काही लोक बनावटगिरी करून अजून लोकांच्या ध्यानात येत नाही आहे. बऱ्याच ठिकाणी मागच्या गोठ्यामध्ये जर्शी गाई बांधायच्या, पुढे चॅनलवाले आले त्यांच्यासाठी दाखवण्यासाठी देशी गाई बांधायच्या आणि देशी गाईच्या दुधामध्ये हे जर्सी गाईचं दूध मिसळायचं आणि आम्ही देशी गाईचं दूध विकतो, असा प्रकारसुद्धा चालू असल्यामुळे यामागचं लोकांचं खरेदी करण्याचं प्रमाण कमी झालं आहे. परंतु मी सर्व दूध खरेदी करणाऱ्या बांधवांना विनंती करेन की आपलं चांगलं आरोग्य जपायचं असेल तर तुम्ही त्या फार्मवरती जा, त्या शेतकऱ्याची तो कसं दूध काढतो, त्याच्यावर किती क्वांटिटी आहे, तो किती देऊ शकतो आणि ते दूध घ्या. 60 नव्हे, 80 नव्हे, 100 रुपयाला जर तुम्ही दूध घेतलं तर तुम्हाला ते परवडेल. तर ते का परवडेल त्याचंही कारण सांगतो तुम्हाला. अगदी 60 रुपये लिटरचं मी दूध विकतो शिरवळमध्ये. 60 रुपयांनी दूध जर विकलं तर 60 गुणिले 30 दिवस तर 1800 रुपये तुम्ही दूध कलेक्ट करता. परंतु जर त्यावरती येणारी साई क्रीम जर तुम्ही त्यावेळी जर खाल्ली नाही आणि ती स्टोअर करून जर ठेवली तर त्या गाईचं महिना अखेर 1 किलो तूप तुम्हाला मिळतं. 1 किलो तुपाची किंमत अगदी कमीत कमी 2000 जरी धरलं तर दूध खाऊन तुम्हाला 2000 रुपयाचं तूप मिळतं. म्हणजे फुकटचं दूध खाऊन 200 रुपये प्लसमध्ये असता तुम्ही. पण हे दूध खाणाऱ्यांना कळलं पाहिजे, दूध विकणाऱ्यांनी समजून सांगितलं पाहिजे. कारण खाणारा जो घेणारा आहे त्याला सगळ्या गोष्टी माहीत नसतात. तो तुमच्यावर श्रद्धा ठेवून, विश्वास ठेवून तुमच्यावर दूध घेतो. पण त्या दूध घेणाऱ्याला तुम्ही दगा देऊ नका. विश्वासाने तुम्ही त्यांच्याशी काम करा, तुमचा दूध व्यवसाय फलेल फुलेल, तुम्ही मोठे व्हाल.
सर, यानंतर आपल्या इथं जे शेडची रचना केली आहे ती कशा पद्धतीने आहे आणि एकंदरीत शेड कशा पद्धतीने असायला हवं, दिशा त्याची कशी असायला पाहिजे, ऊन वारा पाऊस याच्यापासून संरक्षण होण्यासाठी शेड कसं बांधायला हवं?
हा एक अत्यंत चांगला प्रश्न आहे. मुळात शेड बांधताना शेड कधीही खड्ड्यात नसावा, कारण खड्ड्यामध्ये हवा येत नाही. तुम्ही खड्डे असेल चारी बाजूने हवा येते, हवा कोंडली जाते. आपण सुद्धा एखाद्या बंदिस्त खोलीत जर असो तर आपल्याला गुदमरता, आपण पंखा लावतो. परंतु जर आपण टेकडीवरती असेल, हा काय सुंदर हवा येते. तसंच या प्राण्यांनासुद्धा त्यांनाही जीव आहे. तुम्ही फक्त दुधासाठी त्यांचा वापर करू नका, त्यांच्या जीवाचीही काळजी करा. चांगल्या उंचीच्या ठिकाणी जर तुमची जागा असेल त्या ठिकाणी तुम्ही गोठा बांधा. गोठा बांधताना जसं पोल्ट्री शेड पूर्व पश्चिम बांधतात तसं नका बांधू, कारण ह्या गायांना पुरेशा हवेची गरज असते. तुम्ही जर हा उत्तर दक्षिण टाईपचा जर गोठा बांधलात, थोडासा पावसाळ्यामध्ये तुम्हाला पश्चिमेच्या वाऱ्याचा त्रास होईल, त्यासाठी तुम्ही नेट बांधा. वळवाच्या पावसाच्या दिवसामध्ये तुम्हाला पूर्वेच्या पावसाचा त्रास होईल, त्या बाजूला नेट बांधा. पण ते काही काळा दिवसात नेट तुम्हाला गुंडाळून खालीवर करता येते. परंतु उत्तर दक्षिण जर असेल, आपल्या वाऱ्याची जर दिशा बघितली तर वारा पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि पश्चिमेकडून पूर्वेकडे कालांतराने वाहत असतो. म्हणजे तुमच्या गोठ्यामध्ये पुरेशी हवा खेळती राहते आणि जितकी पुरेशी हवा तुमच्या गोठ्यामध्ये खेळती राहील ते तुमच्या गुरांना तेवढा ऑक्सिजन जास्त मिळेल, म्हणजेच गुरं तुमची चांगल्या प्रकारे सुदृढ राहतील. अशा प्रकारचं तुम्हाला गोठ्याचं नियोजन केलेलं अधिक चांगलं आहे. पोल्ट्रीसारखं तुम्ही करू नका. पोल्ट्रीसारखं केलं पूर्व पश्चिम हवा येणार नाही.
सर, या व्यवसायाला शासकीय अनुदान काय आहे का? आणि दुसरा प्रश्न, याच्या संरक्षणासाठी विमा वगैरे याची सोय कशी आहे?
हो, शासनाची विमा सवलतीची सोय आहे. तुम्ही त्यांचं काहीतरी एका प्राण्याला, आता मला परफेक्टली आठवत नाही आहे, पण साधारण 2000 रुपये जर तुम्ही किंवा 3000 रुपये एका प्राण्याची त्यांची फी जर भरली तर शासन तुम्हाला तो विमा उतरवतं आणि जर दुर्दैवाने तुमच्या गाय दगावली त्याचा तुम्हाला तो फायदा मिळतो.
अनुदान वगैरे मिळतं का याच्यासाठी?
अनुदान हा प्रकार आत्ता कधी कधी डिपेंड आहे. आता नाबार्डने मध्ये स्कीम केली होती, 10 गायी घ्या त्याच्यावरती अनुदान देतो. आताही जिल्हा बँकांनी केली होती, पण त्यांच्या त्यांच्या सोयीनुसार ते अनुदान दिलं जातं. त्यामुळे तुम्हाला तिथून 100% खात्री असेलच असं नाही.
सर, आता तुम्ही सक्सेसफुली हे फार्म सांभाळताय, परंतु अनेक गोशाळा सध्या बंद पडलेल्या आहेत. असं नेमकं काय चुका घडतात की ते बंद पडण्यास कारणीभूत ठरतात?
गोशाळा बऱ्यापैकी बंद झालेल्या आहेत, होत आहेत. त्यांचं कारण त्यांच्या ज्या अपेक्षा होत्या, जे 100-125 रुपये लिटरने माझं दूध गेलं पाहिजे, पुण्यामध्ये खरीददार आहेत. आणि आपल्याला कसं बऱ्याच वेळा बघा, तुम्ही जर थोडंसं मागं डोकून पहा, एक 10-20 वर्षापूर्वी अलोव्हेराचं आलं होतं एक, की अलोव्हेरा लावा आणि भरपूर पैसे कमवा. त्याच्यानंतर काही दिवसांनी तुमचं इमू पालनं चालू होतं, इमू पालन पाळा, पैसे भरपूर कमवा. नंतर मध्ये कडकनाथ आलं होतं. त्याच्यानंतर एवढ्या 5-10 वर्ष देशी गाईचं आलेलं आहे. पण देशी गाई आणि ते बाकीचे 3 जे आता मी युनिट सांगितले त्यांच्यामध्ये फार मोठा फरक आहे. हे देशी गाई कायमस्वरूपी लागणार आहे, ते कधीही बंद पडणार नाही. ह्यामध्ये थोडंसं संयम ठेवला पाहिजे आणि संयमाबरोबरच तुम्हाला स्वतःवरती विश्वास ठेवून समोरच्या गिरायकाचाही विश्वास संपादन करता आला पाहिजे. त्याला विश्वासानं तुम्हाला दूध देता आलं पाहिजे. तुमचं मार्केटिंगची चेन त्या पद्धती असलं पाहिजे. बरेचसे गोशाळा या ठिकाणी कमी पडलेल्या आहेत, कोणत्या ना कोणत्या कारणाने कमी पडले आहेत. त्यांच्याकडे पैसा भरपूर असेल, माझा पैसा गेला तरी चालेल असेही म्हणणारे आहेत. परंतु हे जे आहे की दूध हा योग्य मार्गानं योग्य व्यक्तीकडे पोचलं ना तर तुम्हाला त्या तोटा येण्याची शक्यता फार कमी आहे. आता गोठ्यामध्ये दावण कशी असावी हा एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण पाहिलं तर आपण जेव्हा गुरं आपली जनावरं बाहेर चरायला सोडतो ते जमिनीला तोंड लावून ते चरत असतात, त्यांचा चारा जमिनीला तोंड लावून ते खात असतात. पण बऱ्याच वेळा गोठ्यामध्ये काय झालेलं आहे की जमिनीपासून 1.5 फूट 2 फूट अशा उंचीवरती आपण दावण बांधतो आणि जसं आपण टेबलवरती बसून आपला आहार घेतो, मांडी घालून बसण्यापेक्षा मांडी घालून बसून आपण जर आहार घेतल्यानंतर आपल्याला फार चांगला पचनी जातो. ते विसरून आपण डायनिंग टेबलवरती बसतो ना आहार खातो, तसं तर डायनिंग टेबल त्यांना आयता तयार करून देतो. परंतु ते पूर्णतः ते चुकीचं आहे. जनावरांची तोंड हे जमिनीला खाली लागूनच त्यांनी आहार घेतला पाहिजे. तो आहार घेतला तर त्यांना चांगल्या प्रकारे पचनाला उपयोगी होतो, तो आहार चांगल्या प्रकारे त्यांच्या पोटात जातो.
तर शेतकरी बंधूंना, आता आपण इथं थांबणार आहे. सगळ्यात महत्त्वाची माहिती आत्ता आपल्याला बरगुडे सरांनी दिलेली आहे. साहिवाल गाईचं व्यवस्थापन अतिशय उत्कृष्टरित्या कसं केलं पाहिजे, त्याचं आरोग्याला आपल्या देखील काय फायदा असणार आहे, शेतीसाठी उत्तम फायदा या गायींचा होतो. या शेणगोमूत्राचं एकदम व्यवस्थितपणे नियोजन त्यांनी केलेलं आहे आणि याच्यातून ह्या दुधातून मिळणारे वेगवेगळे प्रोडक्ट त्यांनी आत्ता सध्या शिरवळ या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. तर एकंदरीत त्याचा जो संपूर्ण अर्थकारण जो आहे तो आता आपण त्यांच्याकडून जाणून घेतो. किती वर्षाला याला गुंतवणूक करावी लागते, येणारं इन्कम यातून किती होतोय, नक्कीच ऑल ओव्हर विचार केला तर हा फायदेशीर व्यवसाय आहे का, हे आता अर्थकारण आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल सर याच्यामध्ये?
गुंतवणूक सर्वसाधारण एका गायीची किंमत जर आपण पाहिली तर 60,000 रुपये एका गायीची किंमत येते आणि तिचा चाऱ्याचा खर्च साधारण 3,500 ते 4,000 रुपये दर महिन्याला एका गायीचा येतो. तर सर्व गायींचा आज माझ्याकडे 29 गाय आहे. या सर्व गायींचा सर्व खर्च जर पाहिला, खर्च जाऊन आपल्याला सर्वसाधारण वर्षाकाठी एक साधारण 3 ते 4 लाख रुपये मिळतात. आणि हे फक्त आपण दूध आणि त्याच्या बाय प्रॉडक्टचं बघतोय, परंतु शेण आणि गोमूत्र त्याचे जे पैसे असतात ते वेगळे येतात, त्या त्यावेळेस जे उपलब्धता आहे त्याच्यावरती ते अवलंबून असतं.
ऑल ओव्हर दूध आणि दुधाचे प्रोडक्ट आणि शेण आणि गोमूत्रातून हे संपूर्ण विचार करता होणारा खर्च आणि मिळणारा इन्कम किती असेल सर्व मिळून?
साधारण 4 ते 5 लाख रुपये आपल्याला उत्पन्न वर्षाला मिळतं.
4 ते 5 लाखापर्यंत उत्पन्न मिळू शकतं. अच्छा, शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन कृषी तंत्रज्ञानासह. तोपर्यंत पाहत राहा Sanchit TV news. Anil बन्नेसह cameraman Shekhar Kondalkar, Sanchit TV news, Maharashtra.
शेतकऱ्याने शेतकऱ्यांसाठी चालवलेलं हक्काचं मराठी न्यूज चॅनल म्हणजे Sanchit TV news. अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे या विषयातील नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.